आज संपूर्ण देशामध्ये भारतीय स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा होत आहे. खरं म्हणजे हा सगळं अतिशय आनंदाचा दिवस, सुवर्णाक्षराने नोंदावा असा हा दिवस. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय दिलीपभाऊ जायभाये, सरपंच मीनाताई मोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सर्व सदस्यगण, ग्रामपंचायतचे सरपंच सर्व सदस्यगण, तंटामुक्तीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे ग्रामसेवक, अंगणवाडी ताई, आजी माजी सर्व सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपण अतिशय सगळ्यासाठी अतिशय आनंदाचा आहे. खरं म्हणजे आजच्या दिवसाची आठवण आपण सगळ्यांनी ठेवावी. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं हे सहजासहजी मिळालं नाही. ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक नेत्यांनी आपल्या स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं. त्यांच्या स्वा त्यांच्या त्यागातून, त्यांच्या संघर्षातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आपल्याला माहीत आहे की दीडशे वर्ष आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं. खरं म्हणजे आपण गुलामगिरीत होतो. असं एकही व्यक्ती नाही की कुणाला गुलामगिरीत राहावं असं कुणाला वाटत नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य असावं लागतं आणि ते मिळालं पाहिजे, तो आपला हक्क आहे. परंतु जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी स्वतःचं बलिदान दिलं, त्याच्यामध्ये क्रांती भगतसिंग, राजगुरू, लाला लजपतराय, त्याचप्रमाणे दोन गट, एक जहाल आणि मवाळ. एका गटाला असं वाटायचं की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपण क्रांती केली पाहिजे, ती रक्तरंजित क्रांती झाली पाहिजे आणि इंग्रजाविरुद्ध आपण लढा दिला पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपले हक्क आणि अधिकार मिळवून घेतले पाहिजे. पण एका दुसऱ्या गटाला असं वाटायचं, तो जहाल गट, मवाळ गटाला असं वाटायचं की आपण विनंत्या करूया, अर्ज करूया, विनंती करूया आणि अहिंसेच्या मार्गाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून आपण घेतलं पाहिजे. परंतु हे जेव्हा दोन मतप्रवाह निर्माण झाले, परंतु दोघांचे उद्देश एकच होता, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. खरं म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आज आपण असं पाहतो की आपला देश विविध क्षेत्रामध्ये अतिशय प्रगती करतो आहे. खरं या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये असतील, राजकीय व्यवस्थेमध्ये असतील, आर्थिक व्यवस्थेमध्ये असतील, शैक्षणिक, सांस्कृतिक या सगळ्या व्यवस्थेमध्ये आज आपला देश अतिशय उंच भरारी घेतो आहे. खरं म्हणजे आपल्याला स्वातंत्र्याची मिळालेली फळं आहेत आणि तीच आपण आज या ठिकाणी उपभोगत आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्या संदर्भात स्वातंत्र्याचा खूप मोठा इतिहास आहे, तो जर आपण या ठिकाणी सांगत राहिला तर दिवसही आपल्याला कमी पडतील. परंतु ही जी मुलं या ठिकाणी आपण आपल्या शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी थोडंसं बोलूया, आपल्या गावकऱ्यासोबत आपण थोडं संवाद करूया.
आता स्वातंत्र्य मिळालं, खरं म्हणजे आज आपल्याला शिक्षणाचा हक्क आहे, आर्थिक हक्क आहे, बोलण्याचा हक्क आहे, आपल्याला आपल्या पद्धतीने चालण्याचा हक्क आहे, आपल्याला वागण्याचा हक्क आहे, संपूर्ण हक्क आपल्याला भारतीय संविधानाने दिले. स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपल्या देशाला एक घटना असावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये हे संविधान निर्माण झालं आणि एक कुठेतरी लोकशाही मार्गाने या देशाचा कारभार चालला पाहिजे. आणि त्यानंतर संविधानाची निर्मिती झाली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली आणि त्यानंतर आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. तो जो कालावधी आहे, तो कालखंड आहे, त्यामध्ये घटना घटनेची निर्मिती झाली, संविधानाची निर्मिती झाली. आणि आज आपण असं पाहतो की आपल्या देशाच्या बाबतीमध्ये पाहत असताना अतिशय उच्च स्थानावर आज आपल्या देशाच्या जगाच्या नकाशावर एक भारताचं अभिमानानं नाव घ्यावं अशा प्रकारची अतिशय महत्त्वपूर्ण काम आपल्या देशानं या ठिकाणी केलेलं आहे. ही जी मुलं आहेत ही मुलं अतिशय लहान आहेत. खरं म्हणजे तुम्ही खूप मोठे स्वप्न पाहता, तुमच्या आईवडील खूप मोठं स्वप्न पाहता की आपली मुलं चांगली शिकली पाहिजे. खरं आम्हाला नाही नोकऱ्या मिळवता आल्या, नाही आम्हाला चांगलं सन्मानाचं जीवन जगता आलं, पण त्याच माध्यमातून आम्ही आमच्या मुलामध्ये ते स्वप्न पाहत आहोत. आणि शाळा जेव्हा तयार होते, शाळा म्हणजे चार भिंती नव्हेत, शाळा म्हणजे विटा विटा माती नाहीत. या ठिकाणी ज्या मुलावर चांगले संस्कार केले जातात त्या माध्यमातून ही मुलं पुढे घडणार आहेत. ही मुलं आकाशामध्ये उंच भरारी घेणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं अनेक लोक आज आपण स्पर्धेच्या युगामध्ये पाहतो. विद्यार्थ्यांना मी नेहमी आवाहन करतो की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये नीट परीक्षा असेल, I I T असेल, उच्च पदं जे आहेत ना ते मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो. आज ग्रामीण भागातील जर मुलाकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की कॉन्व्हेंट संस्कृती रुजताना आपल्याला दिसते. लोकांना असं वाटतं की त्या संस्कृतीमध्ये गेलं तर त्या ठिकाणी काहीतरी आपल्याला आपलं मुलं घडतील, पण तसं कधी होत नाही. खरं जर आपल्या मातृभाषेतून जर आपण चांगल्या पद्धतीचं ज्ञान दिलं, जिल्हा परिषद जे सगळे शिक्षक आहेत हे सगळे मराठी माध्यमातून आलेले, आम्ही सुद्धा मराठी माध्यमातून चाललेलो आहोत. परंतु आपण जेव्हा मराठीमधून शिकवलं जातो, एखादा विषय शिकवला जातो, ते इंग्रजीमध्ये तो विषय शिकवा आणि मराठीमध्ये शिकवा, जितका पोट तितकं जितकं तळमळीनं आपण त्या भाषेतून शिकवतो तितकं त्या परकीय भाषेतून आपल्याला शिकवता येत नाही. आणि खऱ्या अर्थानं जर आपण या ठिकाणी मराठी माध्यमातून जर आपण शिक्षण घेतलं, आता गव्हर्नमेंट निर्णय घेतला, इयत्ता पहिलीपासून आता सी बी एस ई झालेला आहे. आता तुम्ही सी इयत्ता पहिलीचे पुस्तक पहा, सी बी एस ई पॅटर्नवरती आधारित पुस्तक आहेत. आणि त्यामुळं आपल्या शाळेची जी गुणवत्ता असेल, मी वारंवार सांगतो की आपल्या शाळेची गुणवत्ता अशी चांगली आहे आणि आज पूर्ण तालुक्यामध्ये आपल्या शाळेचं नाव सन्मानाने घेतलं जातं. हे तर मोठं छोटे आहेत, परंतु जर आपण पूर्व इतिहास जरी पाहिला तर आपल्या शाळेमध्ये खूप मोठी प्रगती, अनेक लोक उच्च पदावर आज नोकरीला आहेत. मागील आपण जानेवारीमध्ये आपल्या शाळेला शंभर वर्षे पूर्ण झाली, तो अतिशय भव्य आणि दिव्य कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने घेतला. आणि खरं म्हणजे माणूस गरीब जरी असला पण दातृत्वानं खूप मोठे श्रीमंत लोक आपल्या या गावामध्ये आहेत आणि त्या पद्धतीनं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तीन हजारापेक्षा जास्त लोकवर्गणी जमा केली आणि या शाळेचं सुंदर देखणं स्वरूप आज आपल्या डोळ्यासमोर दिसतं. आता दरवर्षी स्पर्धा होतात, त्या स्पर्धेमध्ये नंबर असतो की पहिला नंबर असेल जर ते तालुक्यातून जर ती शाळा पहिली आली, माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. ती जर शाळा तालुक्यातून पहिली आली तर त्या शाळेला तीन लाख रुपये मिळतात. ती शाळा जर दुसरी आली तर त्या शाळेला दोन लाख मिळतात. आणि तालुक्यातून जर ती शाळा भौतिक आणि गुणवत्ता दोन्ही निकष आहेत, अनेक प्रकारचे फॉर्मॅट आहेत, ते सगळे निकष पूर्ण करत त्याचे गुणदान होतं आणि ते जर आपण पूर्ण केलं तर आपल्याला तो क्रमांक त्या ठिकाणी मिळतो आणि बक्षिसाचा वर्षासुद्धा होतो. आणि जो निधी आपल्याला मिळतो तो निधी आपल्याला शाळेच्या विकासाच्या कामासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करता येतो. आणि म्हणून यासुद्धा आपलं एक ध्येय आहे या वर्षीचं की आपली शाळा माझी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये आपली शाळा कसे आपला क्रमांक येईल यासाठी आपले सगळे शिक्षक अतिशय सातत्यानं प्रयत्न करत आहेत. खरं म्हणजे कोणतेही पद असेल ते पद सन्मानाचं असतं, काही कालावधीचं पद असतं, परंतु जेव्हा ते आपल्याकडे पद आहे त्या पदाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष दिलीप भाऊ जायभाये खऱ्या अर्थानं ते तळमळीनं करतायत. प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं अतिशय बारकाईने लक्ष आहे. आणि सरपंचांच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की आम्हाला या ठिकाणी वॉटर फिल्टरची व्यवस्था नव्हती. त्यांनी सांगितलं होतं की सर तुम्हाला ग्रामसेवक साहेब आणि सरपंच सांगितलं की सर तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या आत आम्ही वॉटर फिल्टरची व्यवस्था करून देतो. मागील पंधरा दिवसापूर्वी त्यांनी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं वॉटर फिल्टर या ठिकाणी दिलं. जवळपास तीनशे, तीनशे आणि पाचशे लिटरच्या दोन टाक्या आहेत, तर त्या त्या ठिकाणी केलं आणि ते सगळं आता कार्यान्वित आहे. पाणी थोडं लिकेज होतं, आपण ते लिकेज काढलं आणि त्या ठिकाणी ते सगळं कार्यान्वित केलं. आपल्या शाळेला आता जी साऊंड सिस्टीममध्ये आपण बोलतो, आपल्याकडे पैसा नव्हता, निधी नव्हता, परंतु आपल्या सगळ्यांच्या लोकवर्गणीतून एप्रिलमध्ये अध्यक्ष आणि आम्ही जाण्याला गेलो आणि त्या ठिकाणाहून जवळपास बत्तीस हजाराची साऊंड सिस्टीम आपल्यासमोर उभी केली. आता ही साऊंड सिस्टीम आहे, वायरलेस माईक आहे, मोठी तुतारी आहे, ती आपण लावली नाही, परंतु आपल्याला वारंवार दुसरीकडे जावं लागायचं, ते माईक नव्हता वर व्यवस्थित त्रास, आपल्याला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगता येत नव्हतं. आपल्या या माईकच्या माध्यमातून आपले विचार आपल्याला या ठिकाणी व्यक्त करता येतात. या मुलांना सुद्धा या ठिकाणी स्टेरिंग स्टेज डेअरिंग झालं इथं एखादं नेतृत्व करायचं असेल तर वक्तृत्व खूप महत्त्वाचं असतं. या माध्यमातून ती मुलं आज घडतात. मागील या तीन दिवसामध्ये आम्ही विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या, त्यामध्ये धावण्याची स्पर्धा घेतली, क्रिकेट स्पर्धा घेतली, कबड्डीच्या स्पर्धा घेतल्या, रांगोळी स्पर्धा घेतल्या, रक्षाबंधन झालं तर राखी तशी कशी तयार करावी या सुद्धा स्पर्धा आपल्या शाळेमध्ये घेतल्या. त्याचं बक्षीस वितरण आरमार सर या ठिकाणी घेणार आहेत. आणि मग मुलांच्या मध्ये असलेल्या कलागुणांना कशी वाव मिळाली मिळेल, मुलं तर अभ्यासामध्येच आहेत परंतु अवांतर गुणामध्ये कसं आपल्याला वाव मिळेल ते सुद्धा सातत्यानं आपण प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. मी एक वेळेस म्हटलं होतं की मागच्या वेळेस की आपल्या शाळेला एक सुसज्ज ग्रंथालय असलं पाहिजे.
आणि त्या ग्रंथालयासाठी आपण खडसे साहेबांनी म्हणलं होतं, मी सर तुमची शाळा दत्तक घेतो. अध्यक्ष आणि आम्ही दोन तीन जण गेलो, त्यांना म्हटलं की सर तुम्ही आमच्या शाळेला भेट द्या आणि काय भौतिक सुविधा असतील, काय गोष्टी कमी असतील त्यासाठी द्या. तर सर मी नक्की येतो, मी नक्की येतो, असं करता करता आज सहा सात महिने झाले, त्यांनी काय आपल्या शाळेला आता व्हिजिट दिली नाही. आणि मला असं वाटतं की आपण दुसऱ्याकडे पाहिल्यापेक्षा, दुसऱ्याकडून जास्त अपेक्षा केल्यापेक्षा आपल्या गावातील माणसं अतिशय सधन आहे. मनानं माणसं श्रीमंत असली पाहिजे, पैशानं नसली तरी चालेल, पण मनानं जी माणसं श्रीमंत आहेत ना ती खरंच पैशानं सुद्धा श्रीमंत असतात. आणि या माध्यमातून जवळपास येणाऱ्या सव्वीस जानेवारीपर्यंत आपल्या शाळेला जवळपास एक लाखाची पुस्तकं, स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आपली उभी राहिली पाहिजे. कारण काय की आज जे स्पर्धेचे युग आहे, आपण असं पाहतो, वारंवार पाहतो की आज जे स्पर्धा परीक्षा आहेत तर ते पुस्तकं जर असतील तर मुलं वाचतील, आणि आता जर त्यांचा बेस तयार झाला, चांगल्या पद्धतीने जर तयार झाला तर ते मुलाला जे जनरल नॉलेज आहे ते चांगल्या पद्धतीने तयार होईल आणि ते मुलं भविष्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीच्या नोकरीला लागतील, खरी अपेक्षा आहे. आणि त्या मुलासाठी आपण चार ते पाच हा टायमिंग दर रोज देत जाऊ, चार ते पाच, आणि छोटी छोटी पुस्तकं कमीत कमी साठ सत्तर हजाराची पुस्तकं आणली आणि पंचवीस तीस हजारात जर आपण कपाट घेतलं तर या ठिकाणी आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम आपण आपल्या शाळेमध्ये निर्माण करू शकतो, एक आदर्श. आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे. ती स्पर्धा जानेवारी, डिसेंबर किंवा जानेवारीला त्याचं नोटिफिकेशन येतं आणि त्यानंतर ते सगळं सुरू होतं. ह्या गोष्टी आपण येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, मला खूप मोठ्या अपेक्षा आहेत की तुम्ही लोकांनी कमीत कमी शंभर पाचशे रुपये जरी दिले तर त्यामध्ये मोठी रक्कम उभी राहील. आणि आता सध्या आपल्याला शेतीच्या याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला, पैसे आपल्याकडे नाहीत, पण जेव्हा आपला सोयाबीनचा हंगाम असेल किंवा कपाशीचा हंगाम असेल त्यावेळेस आपण थोडंसं गावामध्ये परत जाऊया, तुमच्यापर्यंत परत येऊ आणि थोडंफार एखादा लाखाचं जर आपलं बजेट उभं राहिलं तर मात्र आपल्याला अतिशय चांगलं जिल्ह्यामध्ये नसेल असं मोठं ग्रंथालय आपण आपल्या शाळेसाठी उभं करूया, ही अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आपल्या शाळेच्या त्या अनेक गोष्टीमध्ये जे काही करता येईल ते आपल्याला करण्याचा प्रयत्न करूया. खरं म्हणजे मला सांगताना थोडंसं थोडंसं दुःख पण वाटतं की या ठिकाणी आता बदली प्रोसेस सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे की सगळेजण आता बदली प्रोसेसची वाट पाहत आहेत, कोणाच्या कोणा शिक्षकाच्या बदल्या होतात का, कोणते नवीन शिक्षक आपल्याकडे येत आहेत का, सगळ्यांची उत्सुकता आहे. परंतु आपल्या शाळेला आपलं अतिशय चांगलं काम आरमाळ सरांनी आणि आंधळे सरांनी केलंय. काल ज्यावेळेस पोर्टलला तो बदल्याचा हे आला त्याच्यामध्ये आरमाळ सरांची सांगायला काय हरकत नाही, येणाऱ्या आठ दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये कदाचित ऑर्डर होतील किंवा मग कोर्टामध्ये जर काही लोक गेले त्याच्या स्टे आला तर बदली प्रक्रिया स्टे होऊ शकते, थांबू शकते. परंतु आज कालच्या बदली पोर्टलला आपल्या दोन सरांचे नावं त्यामध्ये दिसले, त्याच्यामध्ये आरमाळ सरांचं नाव नागणगावसाठी होतं आणि आंधळे सरांचं नाव बायगाव बुद्रुकसाठी होतं, बुद्रुकच आहे ना, बायगाव बुद्रुकसाठी ती. आणि त्या ठिकाणी नवीन जे दोन लोक आपल्याला आपल्याकडे येणार आहेत त्याच्यामध्ये एक डी जे आरमाळ सर हे अगोदर आपल्या शाळेवर त्यांनी सर्व्हिस दिलेली आहे, आरमाळ सरांना जवळपास सगळेजण ओळखतात. आणि दुसरे आपल्याच गावचे सुपुत्र पंढरीनाथ नागरे सर हे दोघांची नियुक्ती झाली. आणि आपल्याकडे एक विषय कमी होता, आपल्याकडे भाषा विषयाला शिक्षक नव्हते. तर भाषा विषय शिक्षकासाठी एक आता कालच्या पोर्टलमध्ये नाव ऐकलं, शरद गायकवाड म्हणून खैरच्या शाळेवरती पदवीधर शिक्षक आहेत, ते आपल्या या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे आपण जवळपास आपल्या शाळेमध्ये ते जर लोक आले तर आपल्याकडे सध्या सात लोक, दोन लोक जातील, पाच लोक आणि तीन लोक येतात. म्हणजे आपल्या शाळेमध्ये एकूण संख्या आठ लोक राहणार आहेत. आठ लोक शिक्षक आणि खरी आपल्या पटसंख्येच्या माध्यमातून संच मान्यता फक्त सहा लोकांची, कारण एक ते पाचला आपले आपल्या गावकऱ्यांना माहीत असलं पाहिजे आपल्या शाळेची कसं आहे, पटसंख्या किती असते आणि काय असते. आज आपल्या शाळेची पटसंख्या एकशे आठ आहे आणि एक ते पाच मध्ये त्र्याहत्तर मुलं आहेत आणि त्र्याहत्तर मुलासाठी संच मान्यतेप्रमाणे तीन शिक्षक आणि वरती सहावी सातवीला दोन शिक्षक असे पाच शिक्षक आणि मुख्याध्यापक एकूण सहा शिक्षकांची या ठिकाणी आपल्या शाळेची संच मान्यता आहे. परंतु आपल्याकडे तीन जण म्हणजे तीन जण एक्स्ट्रा होऊ शकतात, म्हणजे त्यामध्ये बदली प्रक्रिया पुढे ते आपल्या शाळेवर राहू शकतील. कारण येणाऱ्या काळामध्ये दोन हजार सव्वीसला तर जनगणना आहे, मार्च दोन हजार सव्वीस पासून जनगणना आहे आणि एकदा जनगणना सुरू झाली तर मात्र बदली कोणाची करता येणार नाही. आणि म्हणून आपल्या शाळेला येणारी शिक्षकांची संख्या सुद्धा अतिशय भरपूर नाही, मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक आपल्याकडे येणार आहे. यावर्षी मला अतिशय आनंद वाटतो की आपल्या गावकऱ्यांनी अतिशय विश्वासानं पहिल्या वर्गाचे एकही विद्यार्थी बाहेरगावी शाळेमध्ये नाही. त्याचा अर्थच तो आहे की आरमाळ सरावर असलेल्या लोकांचा विश्वास. आम्ही जेव्हा गावामध्ये सर्वेसाठी गेलो, लोकांना सांगितलं की पहिल्या वर्गासाठी आरमाळ सर आहेत, तर खरा आनंद वाटतो की एखाद्या व्यक्तीचा कारकीर्द करत असताना एका दिवसाचं काम नाही, त्यांचा एकवीस बावीस वर्षाचा या शाळेसाठी या गावाचा त्यांचा ऋणानुबंध जोडलेला आहे आणि लोकांना विश्वास टाकला की हे सर आहेत, आमच्या मुलांचं भविष्य आम्ही या मुलांच्या हातामध्ये देत आहोत, ते नक्कीच उज्ज्वल आहे. खरं म्हणजे तो विश्वास मिळवण्यासाठी अनेक वर्षाचा कालावधी लागतो आणि त्या पद्धतीनं आज सांगताना आनंद वाटतो की आपल्या शाळेमध्ये जवळपास एकवीस मुलांचे ॲडमिशन इयत्ता पहिलीमध्ये आहे. सगळ्यात जास्त मोठा पट आज पहिली वर्गामध्ये आहे आणि हे पहिल्या वर्गामध्ये जर मुलं आले तर हेच मुलं पुढे सातव्यापर्यंत आपल्या शाळेमध्ये टिकून राहतात. आणि म्हणून आपल्या शाळेची जी जिल्हा परिषदच्या काही शाळेची अवस्था आपण पाहतो मोडकळीस आली, लोकांची ओरड असते की जिल्हा परिषद शाळेमध्ये पट कमी झाला आहे, त्या ठिकाणी शिक्षक हे करत नाहीत. परंतु आज आपल्या शाळेची जर अवस्था पाहिली तर आपल्या शाळेचा अतिशय चांगल्या पद्धतीचा पटसंख्या आहे. आपल्या शाळेचं सुशोभीकरण जर म्हटलं तर ते सुंदर सुशोभीकरण आहे. आपण जर आलो तर आपण मागे ती परसबाग लावली, ती सगळी झाडं लावली, आपल्या सगळ्यांच्या लोकवर्गणीतून आपण अतिशय सुंदर प्रवेशद्वार उभं केलं, शाळेची सजावट, रंगरंगोटी सगळ्या गोष्टी आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून केल्या. आणि मुलांच्याबद्दल सांगताना सुद्धा आपली मुलं अतिशय चांगली गुणी मुलं आहेत, खूप हुशार मुलं आहेत आणि त्या माध्यमातून आपले सगळे शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रयत्न करतील. आणि या ठिकाणी आपलं सगळ्यांचं शाळा व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत, आपले सगळेच, कारण प्रत्येकाचं नाव घेतलं तर थोडंसं ऑड होईल किंवा यांचं नाव घेतलं जातं, परंतु सगळ्यांचं प्रत्येकाचा फुल नाही फुलांची पाकळी चा सगळ्यांचा आपल्या शाळेच्या योगदानामध्ये खूप मोठा वाटा आहे. याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो मानतो आणि माझे प्रास्ताविक दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.